यस न्यूज मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश कासव गतीने, आमदार देशमुखांची मनधरणी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मोहोळ तालुक्याचे माजी आमदार rajanpatil, माजी आमदार यशवंत माने तसेच माढा तालुक्यातील माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या दोन्ही मुलांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे आता जिल्ह्यातील राजकारणाची समीकरणे बदलू लागली आहेत. मोहोळ तालुक्यात devendrafadnavis यांच्या उपस्थितीत येत्या आठ ते दहा दिवसात शक्ती प्रदर्शन करून rajanpatil गट आता आपली ताकद दाखवणार आहे.
आमच्या तालुक्यातील कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन रात्रीचा दिवस करून आपला झेंडा तिथं लावल.
तर माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला आमदार subhashdeshmukh आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी तीव्र विरोध केला आहे.
नाही, मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही, मान्य नाही, मान्य नाही, असला प्रवेश मान्य नाही.
त्यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा राग शांत करून त्यांची मनधरणी करण्याचे काम भाजपकडून सुरू आहे. आता दिलीप माने यांच्या प्रवेशाबाबत भाजप तीन निरीक्षक सोलापुरात पाठवणार असून कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली जाणार आहेत. दिलीप माने यांचा भाजप प्रवेश शंभर टक्के निश्चित आहे. मात्र आमदार subhashdeshmukh यांना विश्वासात घेणे तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांचा राग कमी करण्यासाठी भाजपकडून कासव गतीने पावले उचलली जात आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जिल्ह्यातील बड्या नेत्यांना भाजपमध्ये आणण्याचा चंग बांधल्यामुळे यामध्ये subhashdeshmukh पिछाडीवर पडतील असे दिसते. मोन्था चक्रीवादळामुळे Solapur शहरात सकाळपासून ढगाळ आणि थंडगार वातावरण. राज्यभरात पाच दिवस पावसाचा अंदाज. Solapur महापालिकेची निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या उमेदवारांना आता निवडणूक कालावधीत नऊ लाख रुपये खर्च करण्याची निवडणूक आयोगाकडून परवानगी. सोलापूरच्या पूर्व भागात असलेल्या व्यंकटेश्वर बालाजी मंदिरात मोठ्या धार्मिक वातावरणात सुरू झाला त्रेपन्नावा ब्रह्मोत्सव. महापुरामुळे Solapur जिल्ह्यातील पंधरा हजार दोनशे शेतकऱ्यांची नऊ हजार हेक्टर जमीन माती खरडून वाहून गेल्यामुळे जमीन झाली नापीक, त्यांना अडतीस कोटी रुपये मदत देण्याचा प्रस्ताव. सोलापुरातील चार्टर्ड अकाउंटंट भावना छाजेड तीन नोव्हेंबर रोजी राजस्थानमध्ये घेणार दीक्षा. भावनाचा सोलापुरातून राजस्थानकडे सुरू झाला प्रवास.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता जी एस टी कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव झिरो एक.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Tax ऑडिटची एकतीस ऑक्टोबरपर्यंत असलेली मुदतवाढ केंद्र सरकारने दहा डिसेंबरपर्यंत वाढवली. करदात्यांना प्राप्तिकर विभागाकडून मोठा दिलासा. Solapur विद्यापीठ परीक्षेतील गोंधळाची परंपरा अजूनही कायम. काल झालेल्या पुरातत्वशास्त्र विभागाच्या पदव्युत्तर विभागातील Marathi माध्यमांच्या विद्यार्थ्यांना आल्या इंग्रजी प्रश्नपत्रिका आणि परीक्षेची वेळ संपल्यानंतर आल्या मराठीतून प्रश्नपत्रिका. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानातून चौदा ते सतरा ऑक्टोबर या कालावधीत Solapur जिल्ह्यातून चार कोटी छप्पन्न लाख रुपयांचा थकीत कर ग्रामपंचायतीने केला वसूल. रिझर्व्ह बँकेने निर्बंध घातलेल्या सोलापुरातील समर्थ बँकेच्या ठेवीधारकांना पैसे कधी मिळणार हे अद्याप गुलदस्त्यात. अबुधाबी पोर्ट्स ग्रुप Maharashtra त दोन अब्ज डॉलरची करणार गुंतवणूक. मुख्यमंत्र्यांच्या समवेत करारावर झाल्या स्वाक्षऱ्या. आमदार रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं बनावट आधार कार्ड बनवल्याबद्दल दाखल झाला गुन्हा. सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीसाठी बच्चू कडूंनी आंदोलन सुरू केलं असून अखेर ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबईत येण्यास तयार. आंदोलन सुरू ठेवूनच ते मुंबईत चर्चेसाठी जाणार. लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरपूर्वी ई केवायसी पूर्ण करावी, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचे आवाहन. योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी ई केवायसी गरजेची. शेतकऱ्याची थट्टा. अकोल्यात पीक विमा योजनेअंतर्गत एका शेतकऱ्याला त्याच्या खात्यावर जमा झाले अवघे तीन रुपये.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen W I T college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
नव्या नागपुरात दोन हजार कोटींचा भव्य लॉजिस्टिक हब उभारणार. भविष्यकालीन नागपूरसाठी सरकारचं मोठं पाऊल. यंदाच्या दिवाळी हंगामात लालपरीला मिळाले तीनशे एक कोटी रुपयांचं उत्पन्न, तर सर्वाधिक उत्पन्न मिळाले पुणे विभागाला. पुण्यातील जैन बोर्डिंगबाबत आज पुन्हा होणार सुनावणी. गोखले बिल्डर अँड ट्रस्टच्या वतीने कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल. शेतकऱ्यांना दिलासा, पीक पाहणीला एक महिन्याची मुदतवाढ, तीस नोव्हेंबरपर्यंत पीक पाहणी नोंदणी करता येणार. राज्यातील सर्व शाळांमध्ये एकतीस ऑक्टोबर ते सात नोव्हेंबर या कालावधीत वंदे मातरम गीताचे गायन करण्याचे आणि त्याचा इतिहास सांगणाऱ्या प्रदर्शनाचे आयोजन करण्याचे शालेय शिक्षण विभागाकडून देण्यात आल्या सूचना.
Kia, movement that inspires.
मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले, पुणे आणि नवी मुंबईला जोडण्यासाठी इनोव्हेशन सिटी उभारून राज्याला जागतिक स्पर्धेत अग्रस्थानी नेणार आहोत. त्यामुळे उत्पादन आणि निर्मिती क्षेत्रात आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळणार. पुण्यातील भूमी अभिलेख विभागातील भूकरमापक संवर्गातील नऊशे तीन पदांसाठी सदतीस हजार एकशे बावन्न उमेदवारांकडून अर्ज प्राप्त. रिलायन्स जिओनी सप्टेंबर महिन्यात Maharashtra त एक पूर्णांक सत्तावन्न लाख नव्या मोबाईल ग्राहकांची नोंद करत सर्व दूरसंचार कंपन्यांमध्ये आघाडी घेतली. दूरसंचार नियामक ट्रायच्या अहवालात माहिती सादर. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शिखर परिषदेमध्ये संबोधित करताना म्हणाले, भारताबरोबर लवकरच व्यापार करार करणार. भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट योगदानाबद्दल प्रसिद्ध अभिनेता आमिर खान याला R K Laxman award for excellence हा पुरस्कार जाहीर.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.